परळी शहराजवळ आज दिनांक 30 रोजी दुपारी 12:15 वाजण्याच्या सुमारास एक थरारक आपघात घडला आहे. बोरवेल पाडण्यासाठी आलेल्या गाडीचा वीजवाहक ताराशी संपर्क आला व करंट उतरून या बोरच्या गाडीत असलेले दोन मजूर मृत्युमुखी पडले, तर अन्य दोन मजूर जखमी झाले आहेत. मृत्यू पावलेल्या मजुरांचे पार्थिव उपजिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी दाखल करण्यात आले आहे, तर अन्य दोन जखमी मजुरांवर उपजिल्हा रुग्णालय परळी येथे उपचार सुरू आहेत. तालुक्यातील वाघबेट येथे बोरवेलची ही मशीन बोर पाडण्यासाठी गेली होती. परत येत असताना या बोरवेलच्या गाडीचा वीज वाहक तारांशी संपर्क आला आणि करंट उतरला. या गाडीत करंट उतरल्याने गाडीमध्ये बसलेले 6 मजूर हे गयावया करू लागले. त्यानंतर 2 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 2 जण जखमी झाले आहेत. जखमीवर उपचार सुरू आहे. चालकाच्या निष्काळजीपणामुळे हा थरारक आपघात घडला असल्याचे प्राथमिक ह्याच्यावरून दिसून येत आहे. दरम्यान बोरवेलची व्हॅन घेऊन आलेले हे मजूर ओडिसा राज्यातील रहिवासी आहेत, तर त्यांनी या भागामध्ये विविध ठिकाणी बोर पाडण्याचे काम केले असल्याचे सांगितले. मात्र चालकाचा निष्काळजीपणा भोवला आणि करंट लागून 2 जणांना मृत्यूचा सामना करावा लागला आहे. आपल्या भागामध्ये बोरवेलच्या गाड्या या परराज्यामधून येत असतात. यावर काम करणारे मजूर हे बघायला गेलं तर कमी वयाचे दिसून येतात. त्याचप्रमाणे बालमजूरही या बोरवेलच्या गाड्यांवर काम करतात. त्याचबरोबर या गाड्यांची उंची व रस्त्यावर वाहतूक करताना घेण्यात न येणारी काळजी यामुळे असे अनेक वेळा प्रसंग समोर आलेले बघायला मिळतात. असाच दुर्दैवी व थरारक अशा प्रकारचा प्रसंग आज परळी तालुक्यातील वाघबेट येथे बघायला मिळाला आणि यामध्ये 2 जणांना आपला जीव गमवावा लागला.